नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि फायनली आज मी निघाले. आठ दहा दिवसापासून तयारी करून मी कॅन्सल करत होते, कारण हिंमतच नव्हती होत. पण नाही विलाजाने गावातूनही मग म्हणायचे आणि मलाही जाणं खूप गरजेचं होतं, नाही तर मग माझं अस्तित्वच नाहीसं झा केलं होत आहे. त्याच्यामुळं मला गावात पाय टाकणं गरजेचं होतं. भले माझ्या आईला विचाराचा पत्ता नाही आहे, तिला नाही आहे समज का मी काय करत आहो आणि कशी वागत आहो. आणि तिच्या त्या वागण्यावरूनच मला, तिच्या विचारावरून, तिच्या वागण्यावरून मला एवढी भीती वाटते. नको नको वादविवाद नको, लोकांना तमाशा नको, म्हणून मी सारखी टाळायची. म्हणजे गावात कोणाचा कॉल आला तर म्हणत होते का मी उद्याला येते, उद्याला येते. आणि मग दुसऱ्या रोजी विचारपूस केलं तर मग रिझन सांगून आहे ना कॅन्सल झालेलं आहे असं सांगायचे. प्रत्येक वेळा हसायचे की मी घाबरत आहे, नको घाबरू, ये आम्ही आहो. पण मी नाही जात होते. पण नाही विलाजानं आता मला जात आहे. आता माहीत नाही तिथे काय होईल, माहीत नाही, पण तरी निघलेली आहे. एवढा उन्हाचा तडाखा आहे, गर्दी खूप आहे आणि लांबचा प्रवास आहे, आठ ते दहा तास लागते. पण नाही विलाजानं जात आहे. आणि गेल्याच्यानंतर तिथे मग माझी काय फजिती होईल हे माझं मलाच माहीत नाही, कुठल्याही गोष्टीची कल्पना नाही. पण एक माझा अधिकार आहे या नात्याने मी जात आहे. आणि हाच अधिकार मला माझ्या आईला कसं समजून सांगता येईल का बाई तू जे काय चूक करत आहे ते आहे ना लक्षात येत का बरं नाही तुझ्या? मी अधिकार नागा नाही मागायला पाहिजे म्हणून जर जीवाचा माझा तमाशा होत असेल तर मग तुझ्याच हातानं समजा मला माझं जीवन संपवलं तर ते माझ्यासाठी योग्य राहील. कारण का आता मी पण थकली, खूप थकली. एका जन्मदातीला मी माझा अधिकार सांगत आहे. अधिकार सांगण्यासाठी मला जर दरबदर भटकावं लागत असेल, जीवावर मनावर खूप परिणाम होते, तर मग असं जीवन जगण्यापेक्षा उलट मग आहे ना तमाशा करण्यापेक्षा माझे जीवन संपलेलं कधीही माझ्यासाठी चांगलं. खूप मोठी शोकांतिका आहे का एका आईच्या हातानं मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होतं.